नमस्कार मित्रांनो, आज अ, खरोखरच आज अ, आपण गोरगरिबांच्या मुलाखत घेत असतो आणि दादा म्हणलं चला दादा आज तुमची मुलाखत घेऊया. आणि खरोखर आज आपले सगळे फॅन आहेत, तर आज जे आपण पहिल्यापासून जे काम करत आलोय तीच कायमस्वरूपी आपण काम करत राहणार आहे. आणि दादांचा आज खूप धन्यवाद म्हणलं पाहिजे का तर दोन्ही बैलांचं मी दर्शन घेतो का तर आज बैलगाडी क्षेत्रामध्ये मला एवढे मोठे दिवस आले आणि तुम्ही मला एवढ्या उंचावर पोहोचवलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं आज अमरापूरचं मैदानात अ, याचं ठरलं आणि कसं नियोजन केलं?
नियोजन हे अचानकच झालं. ते आमचा मित्र आहे गणेश म्हणून, त्यानंच अं, नियोजन केलं.
आता काय अडचण येते त्या पहिऱ्याला?
पहिल्याला जरा आहेत की अडचण आहे, तर पहिल्याला भरपूर अडचण आहे.
काय किती जणांची म्हणजे पहिरा करताना किती त्रास होते, काय सांगतील?
पहिरे करताना मागितलं तर दोन मैदान झाले, चार मैदान झाले, नियोजन पुढचं आणू असं तसंच चाललंय.
मग किती दिवस नियोजन आधी, किती दिवस तुम्ही जबा उद्या समजा आज दहा बारा दिवसा मैदान,
आता मला वाटतं दोन महिने आधी नियोजन केलं पाहिजे तर आपल्याला बैल मिळेल समोरचा.
काय बोलताय?
हां.
दोन महिने अगोदर नियोजन करावं लागेल.
हो. हो हो हो.
मग समजा दोन दिवसा मैदान पडले, दहा दिवसा मैदान पडले तर होऊ शकत नाही.
नाही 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 होऊ शकत नाही. चांगला बैल एका हॉटेल मिळू शकत नाही, पैसे देऊन पण मिळू शकत नाही.
आज कुणाला म्हणला का आज पैसे धरा आणि आज आम्हाला बैल द्या?
नाही नाही, आपण नाही आपलं काय भाडं तोडत दिले कोणाला, पैसे वगैरे नाही काय कोणाला दिले.
आज अं, बैल म्हणजे म्हणलं तर आज खरोखर बैल आज तुफानी म्हणजे आज स्पीडचा कुठलं किती किती गुलाल झालेत बैलाचे?
बैलाचं आदतमध्ये झाले चार पाच गुलाल झाले आदतमध्ये.
आता दुसऱ्यात आहे का?
आता दुसऱ्यात बैल आहे.
आज दुसऱ्यात काय किती वेळा काय झाले गटपास काय गुलाल?
गटपास झाले, तीन चार वेळा गटपास झालाय दुसऱ्यात.
अजून गुलाल नाही दुसऱ्यात?
गुलाल नाही, दुसऱ्यातला गुलाल नाही झाले दुसऱ्यात.
काय वाटतंय किती दिवस झाले गुलाल नाही?
गुलाल आता मला वाटतंय आदतपासून गुलाल नाही.
तरी किती दिवस झाले, किती महिने झाले?
तर एक सहा महिने झाले गुलाल नाही, सहा सात महिने.
मित्रांनो बघा, आज बैल मालक म्हणते की मला सहा महिने झाले गुलाल नाही. मित्रांनो म्हणजे तरी मैदान सोडणं झाले ती, तरी मैदानात त्यांना याचे त्यांना आवड आहे. किती बी आता किती मैदानात खर्च येतोय आपल्या गरीब माणसासारख्यांना?
तरी गरीब सरकारने चार पाच हजार खर्च येतोय एका मैदानात.
चार पाच. आणि जर वायदी बिदी त्याची म्हणली तरी
वायदी द्यायची म्हणली तर मग पंधरा आणि वीस हजारकडे जाते अकरा.
खर्च.
होय.
आता तर किती मैदान करा महिन्यात, किती मैदान करताय तुम्ही?
मग आम्ही जास्त पळवत नाही, आम्ही महिन्यातून फेरे टाकतो किंवा महिन्यातून एकच मैदान करतो आपलं. चांगला आपल्याला आवडला बैल त्याच्यावर पळायचं.
म्हणजे परिस्थितीनुसार.
हो हो हो, परिस्थितीनुसार.
आज दादा राहायला कुठे आहे तुम्ही?
राहिला क- कराड येरवळे.
येरवळ्यातला आहे.
हो हो.
आणि काय म्हणजे आपलं काम काय करता तुम्ही?
काम मी जॉबला आहे.
जॉबला आहे.
मी जॉब करून अं, नाच चालू आहे.
म्हणजे घरची परिस्थिती कशी आहे, म्हणजे आज घरातली कशी म्हणतात बैलांचा नाद नको किंवा काय नाही तू जॉब कर, काय सांगता?
नाही, आता स- सर्वसामान्यच आपण माणसं आहे. घरची काय आता जॉब करून करताय त्यामुळे काय नाही एवढं आहे सपोर्ट थोडाफार, तरी पण थोडाफार वाटतंयच जरा.
पण गुलाल नाही भेटन झाले तिथं प्रभाव प्रभाव आपला हारू त्या काय वाटतं म्हणाला दादा?
काय आ, येईल कधी तरी दिवस येईल असं वाटतंय, आपली एक आशा आहे, येईल दिवस येईल कधी तर. हाय करतो आपली कधी नाही मान, कधी मान कधी आपली खाली नाही ठेवलेली ना. ज्यावेळी आपला एक प्रश्न येतो त्यावेळी करतो हे काम.
मित्रांनो बघा, आज घरी मला आज एवढं दुःख वाटतं की मित्रांनो सहा महिने झालं गुलाल नाही तरी मैदान सोडणं झाल्यात. मित्रांनो हे म्हणजे आज जेवढं खरोखर म्हणजे बैलगाडी क्षेत्र किती उंचावर गेले, बैलाचा नाद, आज घरची परिस्थिती, आज घरचं बघावं लागतं, आज जॉबला जायला लागतं, जॉबवरनं पहिरं करायचं, पहिरं करून मैदानात यायचं, दुसऱ्या पहिरवाल्यासनी फोन लागायचा. दादा आज चिट्ट्या किती टाकल्या त्या
चिठ्ठ्या आता दोघात मिळून चार टाकली चिठ्ठ्या.
चिट्ट्या? एक चिट्टी कितीला आहे?
एक काय तर आठशे हजार नऊशे रुपये रुपये
एक नऊ अठरा समजा छत्तीसशे, म्हणजे साडेतीन हजार रुपये इथंच गेलं.
तिथंच गेले.
गाडी भाडं म्हणजे साधारण दहा हजारच्या आसपास खर्च येतो म्हणा की.
शंभर टक्के शंभर टक्के.
मित्रांनो चार चिट्ट्या टाकल्या तर चार चिट्ट्या साधारण दहा हजार रुपये खर्च येतो. म्हणजे गोरगरीब असणे जे आहे ते महिन्यातून बैल पळवत्यात बघा, म्हणजे काय सिच्युएशन आणि काय त्यांना त्रास होतो त्यांना सांगू शकत नाही. आज आज आपण ह्या दादांच्याकडे जाऊया. दादा, आज बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे आणि खरोखर आज सर्वांनी नाद लागलाय बैलगाडी क्षेत्रात की आपल्या मैदानात जायचं आणि आपला बी एक बैल पाहिजे, तसा एक तुमचा बैल आहे. काय सांगशील हो दादा, किती त्रास होतो
काय लय त्रास होतो, पहिरं होत नाही ते काय नाही. बैल पळतोय, बैल पळते ती, पण पहिरं माणसं देत नाही ती. पैसे आता किती जणांनी फोन लावलं, वीस हजार द्या, चाळीस हजार द्या, तर आपल्याकडे काय एवढं हे आहे का? तर माणसं पैसे मागतात, पैशाशिवाय बैलच देणार झाली ती कुठला.
आज? दादा आज तुमची मुलाखत घेतोय, कसं वाटतंय, आनंद काय वाटतोय
काय आता तुमचा आभार मानलं पाहिजे, आमच्या गरिबाचा गरिबांची बाईट घ्यायला आलायसा तुम्ही आपलं.
आज? म्हणजे ह्याच्या आधी कधी अशी बाईट पडल्या का तुमची कधी?
नाही नाही नाही, कधीच नाही. आम्ही आता मस्त आमचं वासरू पळतंय, गट जाईल त्या मैदानात आम्ही गट पास आहे, हे आहे. पण सीमेला काय बैल कमी पडतोय, काय टाकाटाकीत आता बघल त्या मैदानात आम्ही टाकाटाकीत मार खातोय. काय नाहीच एवढं, पण काय नाहीच.
आज दादा आज माझं एक काम आहे की आज मोठं पण सांगत नाही की आज तुम्हाला जेवढं मला उजेडात आणताल तेवढा माझा आज तुम्ही माझं नाव काट करा. आज साधासाजी आज म्हणतो तुम्ही बसला होता, म्हणलं आज आपले मित्र, आज तुम्ही मला ओळख दिली की आज मला एक इच्छा की तुमची आज मुलाखत घ्यायची आहे.
हो.
पण आज खरोखर आज कुणाबर पळणार हा बैल?
आज काही आलेत बघा, ह्यांचाच बैल आहे. अ, या की इकडे, ह्यांचाच बैल आहे. हे आपले संबंध आहेत, यांनी आपल्याला बैल दिला होता. एक मैदान आपलं वासरूचा वादत होतं तेव्हा त्यांनी आपल्याला बैल दिला होता. मग त्यांनी म्हटलेत की मैदान करायचं आहे, त्यांच्या भागातलं जवळचं मैदान आहे. म्हणलं बैल घेऊन या, मग आलो आम्ही आपलं बैल घेऊन.
हे जुन्या संबंधामुळे आलं आपल्याला.
आमच्या जवळ संबंध आहे, दोन्ही पण बैल त्यांच्याच बैलांबरोबर आहे ती.
आदतमध्ये आहे ना ह्यांनी, म्हणजे उजेडात आणलं, चर्चेत आणलं त्यांनी, त्यांच्यासाठी शब्दासाठी आलो.
आमच्या बैलासनी त्यांनी बैल दिला, त्यामुळे त्यासनी ते आमचं नियोजनच नव्हतं.
आज बघूया दादा आल्या ते यांच्याच बैलावर हा बैल पळणार आहे, बघूया त्यांचं नियोजन कसं त्यांनी.
दोन्हींचं पण नियोजन आपल्याच पाहिजे.
त्यांच्याच बैलाबरोबर आहे दोन्ही.
दादा खरोखरच तुम्हाला मानलं पाहिजे की तसे आज तुम्ही आला आणि खरोखर काय आज तुम्ही दोन्ही बैल ह्या दोन्ही बैलावर नियोजन केलं, कसं नियोजन, कशी बैल बघितली होती?
बघितलं म्हणजे काय, ह्यो आपल्या बैलावर आधी शंकरभर आमचा पहिला होताच चोराडमध्ये. त्याच्यामुळे ह्याच्यावर आपण अं, पहिलंच मैदान केलं होतं, गट काढला होता चोराडमध्ये. आणि ह्यांच्यावर काही आपल्या शब्दाला बैल देते ते, ह्यांचं कधी काय असं नाही. सर्जा ह्यांचं आपल्या शब्दाला देते ते आणि अवधूत भाऊंचा पण आपल्याला देते ते शब्द.
आणि त्रास काय नाही आपल्याला, गाड्या सगळ्या आपल्या मधनं आहे त्या आणि बैलांचं खांत एक आहे, ते काय विषय नाही, जवळच मैदान आहे आमचं, त्यामुळे आपल्याला त्यांनी शब्दावर बैल दिलाय.
आज काय त्रास होतोय का दादा आजकाल? म्हणजे आज दादा तुमच्या बैलासनी आज खरोखर आज बैल मोठी मोठी मैदान असतात, मोठी मोठी मैदान, काय अडचण येते का दादा पायऱ्यासनी?
हो, आपल्याला पायऱ्याला तर अजून काय आलं नाही, कारण की आपली बैल सगळी शेटची आहे. आम्ही शेट होळकर पुणे मुंबईवाडी यांची बैल तीन आहे ती आपल्याकडं, शंकर, सर्जा आणि एक र- रायफल म्हणून आहे. सगळी पब्लिकची आहे ती, एक पब्लिकचा आहे, बाकी दोन्ही आतनं पळते ते, आपल्याला पहिल्याच काय एवढं येत नाही.
म्हणजे तुमच्याकडे बैल सांभाळायला येते, कशी देखभाल करता हो दादा तुम्ही बैलांची?
हा, सांभाळायला येते. बैलांचं काय करायला लागतंय, कष्ट सगळं घ्यायला लागतंय, त्याशिवाय काय या मैदानात नाद नाही कोणाचा.
म्हणजे रात्रंदिवस पळावं लागतंय,
रात दिवस करायला लागते, तेव्हा काही दोन ही दोन आहे ती आपल्यावर असते, त्यांची तिघात बैल आहे आमच्या.
म्हणजे तिघात तुम्ही हे केलंय.
हा, तिघात बैल आहे ते. ही ह्या ह्या तिघात आपली बैल आहे.
आज मित्रांनो खरोखर म्हणजे बघा आज बैलगाडी क्षेत्र आज पोरांनी कुठपत्र पोहोचवलं, म्हणजे आज घरातली परिस्थिती असते किंवा काय असतं. दादा आज तुमचं धन्यवाद म्हणतो का तर आज तुम्ही माझ्या बॅडमध्ये आला आणि खरोखर आज तुमचं म्हणजे माझं नशीब म्हणावं आज तुमची मला बॅड. आज आज तुम्ही तिघात नियोजन करत असा किती काय संघर्ष केला तुम्ही
नाही, सगळं केलंय बैलांसाठी, बैलासाठी काय नाही केलंच नाही. आणि त्यांनी पण क- जेव्हा वेळ आले तेव्हा बैलांनी पण करून दावले आमच्यासाठी. असं नाही की आम्ही नुसतंच करतोय आणि बैल पळणार, ते बैल पण पळते.
देवाला? आज घरचे म्हणतात का काय आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये? आज लय जणांचे घरचे म्हणतात की काय तो घेऊन येतो,
काय घर घरच्यांचा विरोधच आहे बघा एकाच गोष्टीसाठी, घरच्यांचा विरोधच आहे.
काय म्हणतात घरचे तरी?
काय म्हणते तेव्हा कशाला पाहिजे ते नाद काय चांगला आहे का असं तसं.
मग तुम्ही आता म्हणजे तुम्ही ड्रायव्हर गाडी मारता का तुम्ही? काय मारता?
हो, फेरायला गाडी मारतो. हो,
असं स्वप्न आहे का आपल्याला हिंद केसरी गाडी मारायची म्हणून?
नाही, ड्रायव्हरचा नाही काय विचार केला.
आपल्याला बैल हिंद केसरी करायची आहे, आपण हिंद केसरी नाही झालं तरी चालतंय आपल्याला काय.
बैल हिंद आपला बैल हिंद केसरी करायची ते आपल्या म्हणजे आज मालकानं सांगितलं की आज ह्या पोरांसाठी आपण एवढा विश्वास ठेवून बैल सांभाळायला दिली आणि त्यांनी आज आपली बैल हिंद केसरी केली
होय, आपल्याला आम्ही शेट होळकर पुणे यांचा फुल सपोर्ट आहे. आपल्याला कुठल्याच गोष्टीला ती कमी पडत नाही ती. आपल्याला ती दादा कधी कुठल्याच गोष्टीला कमी पडत नाही.
म्हणजे भावासारखं म्हणते ते आम्हाला.
भावासारखं.
बरोबर.
त्यांनी आपल्याला सगळं दिलंय, त्यांची गाडी दिली आपल्याला, त्यांची तिन्हीच्या तिन्ही बैल आहे ती टांग दिलंय.
म्हणजे आज
कधी पण फोन करा आपल्याला, काही कधीच नाही म्हणत नाही.
म्हणजे सगळं सगळं
सगळं
सगळं हा
दिलंय.
सगळं.
म्हणजे आज म्हणजे एक विश्वास
त्यांनी सगळं आपल्याला दिलेलं आहे ते. हा विश्वास
हो, विश्वास.
विश्वास त्यांनी तुमच्या मोठा ठेवला आणि खरोखर आज खूप भारी वाटलं दादा मला बरं का तुमची आज मुलाखत घ्यायला भेटली मला आणि कायम असंच मला प्रेम देत जावा. आज सगळ्यांसाठी मी काम करत असतो.
देणार होय
आज तुमची जर मुलाखत घेतली आज तुम्ही चार जण सांगितले बाबा आम्ही नाही आमची मुलाखत घ्यायला आला होता, पण दादांना खूप खूप धन्यवाद तुमच्यापाशी आला, तुम्ही माझ्या बद्दल दोन शब्दही दिले आणि तुमच्या बैलांचा मला आशीर्वाद दिला, तुमच्या मनापासून धन्यवाद.
होय.
तुमचं पण अं, धन्यवाद. काय आपलं तुम्ही आला, आम्हाला भेटला, एवढा मुलाखत दिली आपली, मग काय आपलं सगळं झालं, आपलं उल्लेख झाला चांगला, बरं वाटलं आम्हाला पण.
ही आमची गरिबाची मुलाखत.
असंच आपलं सगळ्यांचा आशीर्वाद प्रेम आपलं आमच्या सोबत राहून दे.
ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.